श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या सर्व सण आणि उत्सवांना विशेष महत्त्व आहे. या महिन्यात येणारे सण त्यांचे महत्त्व अधिक वाढवतात. या महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात बारा अमावस्या साजरी केली जातात. या सर्वांचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. या सर्वांमध्ये ज्येष्ठ महिन्यात येणारी अमावस्या तिथी अधिक महत्त्वाची मानली जाते. दर्श अमावस्या, ज्येष्ठ अमावस्या आपण त्याला म्हणत असतो. या दिवशी आपल्याला ग्रहदोष आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तर या काळात काही कामं केल्याने प्रगतीतील अडथळे सुद्धा दूर होतात. तसेच या दिवशी आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहे, काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अमावस्या हा पितरांना समर्पित दिवस असल्याने याला पितृ अमावस्या असंही म्हटलं जातं. या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. असं केल्याने पितर सुखी होतात आणि घरात सुख शांती नांदते. तर या दिवशी आपल्याला ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून पितृदेवतांची प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही नदीवर जाऊ शकत नसाल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून तुम्हाला स्नान करायचे आहे. पितरांसाठी सूर्यदेवाला जल अर्पण करा. यानंतर नदीच्या काठी पिंडदान तर्पण करा. या दिवशी गोडाचा नैवेद्य पितरांना अर्पण केल्याने ते खुश होऊन प्रसन्न होतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी या दिवशी व्रत उपवास करू शकतात. तसेच पितृसूक्ताचे पठण या दिवशी करायला हवे. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गरिबांना, ब्राह्मणांना दक्षिणा दान करा. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा एक दिवा सुद्धा लावणं शुभ मानलं जातं. घरात सतत आजारपण येत असेल, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर पितरांची सेवा केल्याने अनेक अडचणीपासून सुटका होते. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी घरात बनवलेल्या जेवणाचा थोडासा भाग तुम्हाला पितरांच्या नावे काढून कावळ्याला, गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते.
तसेच ते आनंदी होतात. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला एक तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करत असतो. तुम्हाला जर त्यांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला संध्याकाळी या दिवशी चौमुखी एक दिवा जो आहे तो दक्षिण दिशेकडे तुम्हाला लावायचा आहे. तेलाचा दिवा तुम्हाला संध्याकाळी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुके नारळ सुद्धा नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित केल्याने काल सर्पदोषापासून सुद्धा मुक्ती होऊ शकते. तर अशा प्रकारे हे काही उपाय आपल्याला छोटे छोटे या दिवशी आवर्जून करायचे आहे. ही अमावस्या आषाढ महिन्याची अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. आषाढ महिन्यातील अमावस्या तिथी जी आहे ते आज मंगळवारी चोवीस जून रोजी संध्याकाळी सात वाजता सुरू होईल आणि बुधवारी पंचवीस जून रोजी संध्याकाळी चार वाजता संपेल. तर उदय तिथीनुसार आषाढ महिन्यातील दर्श अमावस्या किंवा मग ज्येष्ठ अमावस्या आपण तिला म्हणत असतो, ही जी आहे ते बुधवारी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी जे काही आपण श्राद्ध कर्म किंवा तर्पण करत असतो ते खूप फायदेशीर मानले जातात. त्यामुळे पितृदोषाचे नकारात्मक परिणाम सुद्धा कमी होतात. या दिवशी केलेले स्नान, दान आणि पूजा अनेक पटीने अधिक परिणाम देत असतात. त्यामुळेच व्यक्तीला सुख, समृद्धी आणि शांती मिळते. पूर्वजांच्या आशीर्वादाने जीवनातील अडथळे दूर होतात, कुटुंबात सुख आणि शांती राहते आणि आर्थिक संकटातून मुक्तता सुद्धा मिळते. तर या दिवशी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहे. कितीही प्रखर पितृदोष असला तरी सुद्धा तो संपून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.